संघाचा कार्यकर्ता आहे, आर एस एसशी जुडलेला आहे, भाजपशी जुडलेला आहे, पूर्ण वेळ काम करणारा मनुष्य आहे, समाजासाठी वाहून घेतलेला मनुष्य आहे. एवढा चांगला चेहरा असेल तर त्याची जात बघायची आवश्यकता.
बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी सर्वच्या सर्व जागा लढवणार आहे. आज गोविंद देवकाते यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देखील जाहीर झालेली आहे. आपल्याबरोबर भाजपचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करा. काय सांगाल तुम्ही, एक्केचाळीस जागा लढवणार आहात.
भारतीय जनता पार्टी बारामती नगर परिषदेमध्ये सर्वच्या सर्व एक्केचाळीस जागा लढणार आहेत. नगराध्यक्षाचे उमेदवार आमचे ॲडव्होकेट गोविंद देवकाते हे अतिशय सक्षम असे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत आणि भारतीय जनता पार्टी ही निवडणूक ही जिंकण्यासाठी लढण्यासाठी ही आज बारामती नगर परिषदेमध्ये उतरलेली आहे आणि अतिशय ताकदीने ही निवडणूक लढवणार.
राज्यामध्ये युती आहे, मात्र या ठिकाणी युतीचा प्रस्ताव आला होता का, आला का तुम्हाला?
आमच्याकडे कुठल्याही युतीचा प्रस्ताव आलेला नव्हता. आम्ही आमची पार्टी म्हणून प्रत्येकाला आपापली पार्टीची ताकद वाढवायचा अधिकार आहे. आम्ही आमच्या पार्टीची ताकद वाढवण्याच्या दृष्टीने एकेचाळीस प्लस एक, एकेचाळीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असे बेचाळीसचे बेचाळीस उमेदवार आम्ही उभा केलेले आहेत आणि आम्ही पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवत आहोत.
तुम्ही भाजपच्या वतीने ओबीसी चेहरा नगराध्यक्ष नगराध्यक्ष पदासाठी दिलेला आहे.
नाही, ओपन इथं कसे आहे, ओपनची जागा आहे. मग माझ्याकडे आमच्याकडे तर सगळ्याच प्रकारचे चेहरे आहेत आणि जे जे म्हणून भाजपच्या विचारसरणीला मानतात काय, आता भाजपच्या विचारसरणीला मानणारा ओबीसी का नॉन ओबीसी हा आमचा विषयच नाही. आता हा एक ॲडव्होकेट आहे आमचा उमेदवार, तो B A L L B आहे, शिवाय संघाचा कार्यकर्ता आहे, आर एस एसशी जुडलेला आहे, भाजपशी जुडलेला आहे, पूर्ण वेळ काम करणारा मनुष्य आहे, समाजासाठी वाहून घेतलेला मनुष्य आहे. एवढा चांगला चेहरा असेल तर त्याची जात बघायची आवश्यकताच नाही का? तो पार्टीला मानणारा कार्यकर्ता आहे म्हणून आम्ही त्यांना उमेदवारी दिलेली आहे.
तुम्ही काय सांगाल, तुम्हाला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळाली आहे?
मला खरं तर एक सामान्य कुटुंबातल्या माणसाला आज नगराध्यक्ष उमेदवारी देऊन भारतीय जनता पार्टीने फार मोठं काम केलेलं आहे. कारण की भारतीय जनता पार्टीचा तो खऱ्या अर्थाने विचार आहे. सा सामान्य माणसंसुद्धा आज भारतीय जनता पार्टीचं देशाचं नेतृत्व करतायत. आज आमच्या प्रमुखांनी हा निर्णय घेतला की मला आज उमेदवारी देऊन फार मोठा विषय घेतलेला आहे. त्यामुळे ही निवडणूक अतिशय चांगल्या स्तरावरती जाणार आहे. धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक होणार आहे. पुढल्या लोकांनी कितीही धनाचं आमिष दावलं तर जनतेमध्ये परिवर्तनाची लाट आहे. कारण इथल्या जनतेला परिवर्तन पाहिजे आणि परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. गेले अनेक वर्ष आपण बघतोय पिढ्याने पिढ्या एकाच परिवाराचा इथं प्रभाव आहे, त्याला कुठंतरी झुगारून इथला मतदार एक भूमिका घेणार आहे.
तुम्ही काय सांगाल, प्रचाराचे मुद्दे काय असणार?
या ठिकाणी maharashtra मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जरी भारतीय जनता पार्टीसोबत सत्तेत असला तरी बारामती या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा प्रमुख विरोधक आहे. त्याच्यामुळे आदरणीय बाळासाहेब तात्या गावडे यांच्या नेतृत्वाखाली जो या बारामतीमध्ये जो भारतीय जनता पार्टीचा जो पॅनल तयार केलेला आहे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पॅनलमधील सर्व सक्षम आणि सुशिक्षित उमेदवार आहेत. हे सर्व पूर्ण ताकदीने लढून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पराभव केल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारची जनसामान्यातून भावना आहे.
विजयाचं गणित काय असेल?
विजयाचं गणित म्हणजे आमच्यामध्ये लोकांच्याकडनं येणारी जी आहे रिस्पॉन्स आहे आणि आमच्याकडचे असणारे लोक हे आहे, उमेदवार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी जर डोळ्यासमोर घेतल्या तर विजयाचं गणित माझ्यापेक्षा तुम्हाला अधिक चांगलं कळेल. आम्ही पॉझिटिव्ह या निवडणुकीकडे पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून बघतोय आणि आम्हाला खात्री आहे आम्ही ही इलेक्शन जिंकू.
एकूणच एकूणच या ठिकाणी अ, ही निवडणूक आम्ही जिंकू असा भाजप कार्यकर्त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे.